नमस्कार मित्रांनो, तर कॅप्शन तर तुम्ही वाचलाच असेल. आमच्या शेजारी एक काका आहेत, साधारण वय वर्ष असेल साठच्या आसपास. मी त्यांना एकदा विचारलं की साधारण तीस पस्तीस वर्षांचा तुमचा ड्रायव्हिंगचा अनुभव आहे, एक अशी गोष्ट सांगा जी माझ्यासाठी उपयोगाला येईल किंवा एखादं असं लक्षण जे एका ड्रायव्हरला प्रो ड्रायव्हरकडे घेऊन जातं. खूप छान उत्तर दिलं त्यांनी. त्यांनी एकदम सोप्या भाषेत सांगितलं, तुम्हाला जर पक्का ड्रायव्हर व्हायचं असेल, म्हणजे जर प्रो ड्रायव्हर व्हायचं असेल, एकच काम करायचं, ड्रायव्हिंग करताना फक्त ड्रायव्हिंग करायचं. काय करायचं? ड्रायव्हिंग करताना फक्त ड्रायव्हिंग करायचं. आता याचा अर्थ म्हणजे काय हे तुम्हाला आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर समजून जाईल. तर नमस्कार मित्रांनो, धनश्री ड्रायव्हिंग स्कूलमध्ये तुमचं मी स्वागत करतो पुन्हा एकदा. आजचा आपला विषय आहे ड्रायव्हर पासून प्रो ड्रायव्हर बनण्यापर्यंतची सगळी लक्षणं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्ही सुद्धा ड्रायव्हिंग करत असाल पण बऱ्याच गोष्टी तुमच्याकडून मिस होत असतील किंवा बऱ्याच गोष्टी तुम्हाला माहिती असतील पण तुम्ही अंमलात आणत नसशीला किंवा तुम्ही अंमलात आणत असशीला पण दरवेळी नाही. ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी कव्हर अप करायच्यात आजच्या व्हिडिओमध्ये, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओके, तर व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर मित्रांनो चालू करतोय आपण. पहिला मुद्दा आहे, सगळ्यात पहिलं म्हणजे ज्यावेळी तुम्ही टर्न घेतात, आता बऱ्याच वेळा मिस्टेक अशी होती की बरेच जण आपल्या सांगलीमध्ये सुद्धा आपण बघतोय की टर्न घेताना कोणी इंडिकेटर्स दाखवत नाही. बरं, बरेच जण इंडिकेटर दाखवतात, बरेच जण दाखवत नाहीत, बरेच जण चुकीच्या वेळी दाखवतात, बरेच जण चुकीच्या ठिकाणी दाखवतात. तर काय करायचं आहे तुम्हाला सांगतो. समजा आता मी इथून लेफ्ट टर्न घेणार आहे, तर त्याच्या पन्नास मीटर आधी मला इंडिकेटर द्यायचा आहे. जर दोन लेफ्ट टर्न असतील, एक पहिला आणि एक दुसरा, तर तुम्हाला इंडिकेटर कधी द्यायचा आहे? पहिला लेफ्ट टर्न क्रॉस झाल्यानंतर आपण दुसऱ्या टर्नला ज्यावेळी वळणार आहोत त्यावेळी आपल्याला इंडिकेटर द्यायचा आहे. म्हणजे साधारण मी अंतर सांगितलं किती, पन्नास मीटर, पण तुम्ही तीस मीटर सुद्धा दाखवू शकताय. पण इंडिकेटर दाखवायचा आहे कधी? टर्न घ्यायच्या आधी. ऐन मोमेंटला जर तुम्ही इंडिकेटर दाखवायला गेलात तर तुमचाही कार्यक्रम होईल, समोरच्याचाही कार्यक्रम होईल. हा झाला आपला पहिला पॉईंट. तर आपला दुसरा मुद्दा आहे मित्रांनो, एका लेनमध्ये कार ड्राईव्ह करणं. आता एका लेनमध्ये कार ड्राईव्ह करणं म्हणजे काय? आता मागून वाहन येतं का बघितलं मी, लेफ्ट साईडनं वाहन येतंय का, समोरून वाहन येतंय का, नाही आहे. जरी समोरून वाहन असेल, लेफ्ट साईडनं, मागून पुढून कुठूनही वाहन असेल तरी सुद्धा मी एका लेनमध्ये माझी कार ड्राईव्ह करतोय. म्हणजे साधारण लेफ्ट साईडनं जेवढं डिस्टन्स आहे ते मी शेवटपर्यंत मेंटेन ठेवणं म्हणजेच एका लेनमध्ये कार ड्राईव्ह करणं. आता मी मागे बघितलं, मागून वाहन नाही आहे, जरी असेल तरी त्याच्यासाठी मी रस्ता फ्री ठेवलाय. ओके, जरी समजा वाहनं असतील किंवा नसतील तरी मी एका लेनमध्ये जर कार ड्राईव्ह करत असेल तर समजायचं मी प्रो ड्रायव्हरची लक्षणं माझ्यात आहेत म्हणून. वळूया आता आपल्या नेक्स्ट पॉईंटकडे. तर आपला तिसरा पॉईंट आहे आर व्ही एम आणि ओ आर व्ही एम म्हणजे काय, आरसे.
आपल्या गाडीला तीन आरसे असतात, एक असतो राईट साईडला, एक असतो लेफ्ट साईडला आणि एक मिडल. तर तिन्ही आरशांचा उपयोग आपल्याला योग्य प्रमाणे करायचा आहे गाडी ड्राईव्ह करताना. म्हणजे काय, जर समजा तुम्ही राईट टर्न घेणार असाल, राईट मिररमध्ये आणि मधल्या मिररमध्ये आपल्याला बघायचं आहे, मगच आपल्याला टर्न घ्यायचा आहे किंवा लेन चेंज करायची आहे. समजा तुम्ही लेफ्ट टर्न घेणार असाल, मिडल आणि लेफ्ट दोन्ही मिररमध्ये बघायचं आहे, त्यानंतरच लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा मिस्टेक आपण हेच करतो की आपण आरशात न बघताच साईड घ्यायला बघतो, तर ही चूक आपण करायची नाही आहे, जेणेकरून आपण व्यवस्थित ड्रायव्हिंग करू शकू. त्याला SafeDriving म्हणतात. आपण जाऊया आता चौथ्या पॉईंटकडं. तर चौथा पॉईंट आहे assume you can make a mistake. म्हणजे काय, जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही शक्यता घ्यायची आहे. म्हणजे जर समोरचा आडवा येईल असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही गाडी थोडी कंट्रोल करायची आहे. जर तुम्हाला वाटत असेल तो काय येणार नाही तर तुम्हाला पुढे निघून जायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल समोरचा काहीतरी चुकीच्या पद्धतीने ड्रायव्हिंग करतोय तर त्याला सुद्धा तुम्हाला सांभाळून घ्यायचं आहे. हे सुद्धा एक प्रो ड्रायव्हरचं लक्षणच आहे. Assume you can make a mistake म्हणजे काय, दुर्घटना होईल किंवा चुकीचं काहीतरी होईल हे गृहीत धरून पुढे जाणे म्हणजेच योग्य ड्रायव्हरचं लक्षण आहे आणि ते आपल्याला करायचं आहे. तर मित्रांनो, आपला पाचवा मुद्दा आहे फ्रंट कारपासून डिस्टन्स मेंटेन करणारा ड्रायव्हर म्हणजे प्रो ड्रायव्हर. आता समोर एक गाडी आहे बघा, ॲक्च्युली ती गाडी थांबलेली आहे, पण आपण असं समजूया की ती गाडी चालू गाडी आहे. ओके, तर आपण तिच्या मागून गाडी ड्राईव्ह करतोय, बरोबर आहे. तो हळूहळू पुढे चाललाय, आपण सुद्धा हळूहळू त्याच्या मागे चाललोय, परत तो पुढे चाललाय, परत आपण त्याच्या मागे चाललोय, परत तो पुढे चाललाय, परत आपण त्याच्या मागे थांबलोय. आता ती गाडी थांबणार आहे बघा. ओके, ती गाडी आता थांबती आहे, मागची ब्रेक लाईट त्याची लागते, तो ज्यावेळी ब्रेक मारेल त्यावेळी ब्रेक लाईट लागती. आता ब्रेक ब्रेक लाईट ऑन झाली म्हटल्यावर तो थांबणार आहे. ओके, तर त्याच्या किती मागेपर्यंत गाडी घेऊ शकतोय आपण? आता तुम्हाला दिसत असेल बघा, गाडी हळूहळू पुढे घ्यायला लागलोय मी. ह्या समोरच्या गाडीची जी चाकं आहेत की नाही चाकं, ती जमिनीला टेकलेली दिसतात, बरोबर आहे. ती दिसायची बंद झाली म्हणजे ह्या डॅशबोर्डमध्ये आली ती, म्हणजे थोडक्यात मला ती आता गाडीची चाकं दिसत नाही आहेत, तर त्या पॉईंटला मी गाडी स्टॉप करायची आहे. बघा मी अजून जवळ घेतोय, अजून जवळ घेतोय, अजून जवळ घेतोय. हां, आता मला ती चाकं दिसायची बंद झाली बघा, दिसतात तुम्हाला कॅमेरा, चाकं दिसायची बंद झाली. म्हणजे एवढं डिस्टन्स मी आता मेंटेन करायचं आहे. ॲक्च्युली आता डिस्टन्स किती आहे मी तुम्हाला उतरून दाखवतो बघा, या माझ्यासोबत. तर मी आता उतरून दाखवतो बघा तुम्हाला. काय केलंय मी, ह्या गाडीची चाकं मला दिसायची बंद झाल्यात, त्यावेळी मी गाडी स्टॉप केल्या. म्हणजे हे जे डिस्टन्स आहे दोन गाड्यांमधलं हे आपल्याला मेंटेन करायचं आहे. बघू शकता किती अंतर आहे, भरपूर अंतर आहे. समजा तुमचा ब्रेक थोडा उशिरा लागला तरी सुद्धा असा तुम्हाला काही सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. तर हा डिस्टन्स मेंटेन करणारा ड्रायव्हर म्हणजेच प्रो ड्रायव्हर. वळूया आपल्या नेक्स्ट पॉईंटकडे. जेव्हा आपण गिअर घेतो, ओके, आता समजा मी क्लच दाबलेला आहे आणि मी कार ड्राईव्ह करतोय आणि सेकंड गिअर घेतला. सेकंड गिअर घेतल्यानंतर पटकन क्लच सोडून देतो आपण, हीच मिस्टेक करतो. एखादा प्रो ड्रायव्हर काय करतो तर ज्यावेळी गिअर घेतो, समजा आता माझा आहे थर्ड गिअर आणि यानंतर मी फोर्थ गिअर घेतलाय, तर स्मूथमध्ये क्लच सोडणारा हा प्रो ड्रायव्हर.
ज्यावेळी तुम्ही क्लच सोडता पटकन त्यावेळी गाडी थोडी जर्क मारते. ओके, तर ती जर्क मारून द्यायची नाही. क्लचला आणि गाडीला सुद्धा कळलं नाही पाहिजे की तुम्ही क्लच सोडलेला आहात. इतक्या स्मूथमध्ये क्लच सोडणं म्हणजेच एका प्रो ड्रायव्हरचं लक्षण आहे. तर काय करायचं, आपल्याला क्लच स्मूथमध्ये सोडून द्यायचा आहे. आता मागून एक गाडी येते बघा, रोलर दिसतोय का तुम्हाला? आता तो आपल्याला ओव्हरटेक करणार आहे, तर तो हॉर्न देण्याऐवजी त्याला वाट द्यायची. आता रोलर कधी ओव्हरटेक करणार आपल्याला? नाम बताते बताते गोवा आ जाएगा.
कितना टाइम लगेगा गोवा पहुंचने में? आ, देखो, नाम बताते बताते गोवा पहुंच जाएगा। वाह।
हा, ओव्हरटेक करायला लागलाय बघा तो. तो ओव्हरटेक करण्याआधी त्याला वाट देणं म्हणजे हे प्रो ड्रायव्हरचं लक्षण आहे. एकदम सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला. जर समजा एखादी गाडी आपल्याला ओव्हरटेक करत असेल तर ओव्हरटेक करताना तिनं हॉर्न देण्याआधी आपण तिला वाट देणं म्हणजेच प्रो ड्रायव्हरचं लक्षण आहे. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं, एखादा मागून येतो, आपल्याला हॉर्न देतो, आपल्याला झोपेतून जागा करतो, याचा अर्थ आपण झोपलेलो असतो. तर कार ड्रायव्हिंग करताना मगाशी स्टार्टिंगला काय सांगितलं मी, आपल्या काकांनी काय सांगितलं आपल्याला की ड्रायव्हिंग करताना एखाद्या ड्रायव्हरनं फक्त ड्रायव्हिंग करणं म्हणजेच प्रो ड्रायव्हरचं लक्षण आहे. आपल्याला तेच करायचं आहे. जर ड्रायव्हिंग करत असाल तर झोपायचं नाही आहे. थोडक्यात मागं लक्ष तुमचं पाहिजे, कोणी आपल्याला ओव्हरटेक करतं का किंवा मागून कोणी येत असेल तर त्याला हॉर्न देण्याआधी वाट देणं म्हणजेच एखाद्या ड्रायव्हरचं प्रो ड्रायव्हरचं लक्षण आहे. तर वळूया आपल्या आठव्या मुद्द्याकडं. तर मित्रांनो आपला आठवा पॉईंट आहे हाताचा इशारा. मागून ज्यावेळी जर तुम्हाला कोणी ओव्हरटेक करत असेल, आता आपण कार ड्राईव्ह करायला लागलोय, समजा आपला चाळीसचा वगैरे स्पीड आहे आणि ह्या केसमध्ये मागून एखादी कार येते आणि ती तुम्हाला ओव्हरटेक करते, तर त्या कारला तुम्ही हाताचे इशारे करून जाऊ जाण्यासाठी सांगू शकता. ते कशा पद्धतीने सांगायचं आहे बघा, हात असा बाहेर काढायचा आहे आणि जा म्हणायचं आहे. आपण एखाद्याला जा म्हणतो का नाही, निघ म्हणतो ना, त्यातला प्रकार करायचा आहे. त्याला म्हणायचं आहे जाऊ शकताय तुम्ही, ओव्हरटेक करू शकताय आम्हाला. पण हे करताना काय करायचं आहे, समोरची परिस्थिती एकदा बघून घ्यायची आहे. म्हणजे समोरून वाहनं जर जास्त येत असतील आणि तुम्ही फक्त एक फॉर्मॅलिटी म्हणून त्याला हात दाखवत असशील तर त्याचा पुढे जाऊन कार्यक्रम होईल. त्यासाठी ट्रकवाले वगैरे बऱ्याच वेळा तुम्ही बघित असशील, कंटेनरवाले घाट घाट सेक्शनला वगैरे टू व्हीलरवाल्यांना ओव्हरटेक करण्यासाठी जो हाताचा इशारा देतात ना, तो पहिल्यांदा समोर बघून घेतात, ओव्हरटेक करण्यासाठी त्याला रस्ता क्लिअर आहे का. कारण प्रो ड्रायव्हर हा फक्त स्वतःसाठी ड्रायव्हिंग करत नसतो, तर तो सर्वांचा विचार करून ड्रायव्हिंग करत असतो. त्यामुळे त्याचा सुद्धा विचार करायचा, तो ओव्हरटेक करू शकतो का, जर करू शकत असेल तर त्याला जा म्हणायचा. समजा समोरची परिस्थिती नसेल ओव्हरटेक करण्यासारखी तर त्याला थांब म्हणून सांगायचं, हाताचा इशारा असा राहील. ठीक आहे, हा झाला आपला आठवा पॉईंट. आता वळूया आपल्या नवव्या पॉईंटकडे. तर मित्रांनो आपला नववा मुद्दा आहे, जर समजा मागून कोणी आपल्याला ओव्हरटेक करत असेल तर इंडिकेटर्स करून इशारे कसे दाखवायचे असतात. मागच्या मागच्या पॉईंटमध्ये आपण बघितलं की हाताचे इशारे कशा पद्धतीने दाखवायचे असतात. पण समजा आपल्या चारिकाचा पॅक असतील, एसी वगैरे लावतो किंवा बऱ्याच वेळा धुळीसाठी आपण काय करतो, चारिकाचा पॅक करतो आणि गाडी कार ड्राईव्ह करत असतो. तर अशा केसमध्ये काय करायचं आहे, जर मागून कोणी आपल्याला ओव्हरटेक करत असेल आणि तो जर इशारा देत असेल तुम्हाला मी ओव्हरटेक करणार, तो पास अँड लीड करतो किंवा हॉर्न वाजवतो, तर ह्या केसमध्ये आपल्याला काय करायचं आहे, लेफ्ट साईडचं इंडिकेटर ऑन करायचं आहे. काय करायचं आहे, लेफ्ट साईडचं इंडिकेटर. आपण लेफ्ट साईडला वळण्यासाठी इंडिकेटर वापरतो हे आजपर्यंत ऐकलेलं, बरोबर आहे ना. तर आता काय करायचं आपल्याला मागच्याला ओव्हरटेक करू द्यायचं आहे, त्यासाठी लेफ्ट इंडिकेटर. म्हणजे बाबा मी आता राईटला घेणार नाही, तू ओव्हरटेक करू शकतोस, तुझ्यासाठी वाट मी फ्री ठेवलेली आहे. हे सेम मगासारखं समोरून वाहनं येतात का बघायचं, त्याची काळजी आपणच करायची आहे. प्रो ड्रायव्हर आहोत ना आपण. मागून वाहनं येतात, सॉरी समोरून वाहनं येतात का बघायचं आणि मग त्याला ओव्हरटेक करू द्यायचं आहे लेफ्ट साईडचं इंडिकेटर दाखवून. सपोज समजा समोरून वाहनं भरपूर येत असेल आणि तो ओव्हरटेक करण्याच्या नादात असेल आणि त्याला आपल्याला सांगायचं की बाबा तू ओव्हरटेक करू नकोस, आता समोरची परिस्थिती नाही आहे, तर त्याला काय करायचं आहे, आपण हाच इंडिकेटर राईटवाला इंडिकेटर द्यायचा आहे आणि लगेच बंद करायचा आहे. काय करायचं आहे, राईटवाला इंडिकेटर द्यायचा आणि बंद करायचा आहे. एका सेकंदासाठी ते दोन सेकंदासाठी इंडिकेटर तुम्ही दिलात की तो समजून जाईल तुम्ही राईटला वळण्यासाठी इंडिकेटर देत नाही आहात, तर तुम्ही त्याला ओव्हरटेक करू नको हे सांगण्यासाठी इंडिकेटर देत आहात. सेम लेफ्ट इंडिकेटर तुम्ही एक दोन चार सेकंद चालू ठेवलात तरी काय अडचण येत नाही, मात्र राईट इंडिकेटर कंटिन्यू चालू ठेवू नका, नाहीतर त्याला वाटेल किंवा समोरच्याला वाटेल की तुम्ही वळण्यासाठी इंडिकेटर देत आहात. त्यासाठी एक दोन सेकंद इंडिकेटर द्यायचा आणि ऑफ करायचा राईट इंडिकेटर, जेणेकरून तो तुम्हाला ओव्हरटेक करणार नाही. हेच ज्यावेळी आपण ड्राईव्ह करत असतो त्यावेळी समोरचा इंडिकेटर दाखवत असतो आपल्याला, हे सुद्धा आपण समजून घेणं गरजेचं आहे. वळूया आता नेक्स्ट पॉईंटकडं. तर मित्रांनो आपला दहावा पॉईंट आहे ओव्हरटेक करताना इंडिकेटर कशा पद्धतीने दाखवायचे असतात. आता समोर एक गाडी दिसते तुम्हाला, त्या गाडीला मी ओव्हरटेक करतोय. समजा ती गाडी चालू आहे, आपली पण गाडी चालू आहे आणि मी त्या गाडीला ओव्हरटेक करतोय. तर ओव्हरटेक करताना एखादा प्रो ड्रायव्हर कशा पद्धतीने ओव्हरटेक करतो बघा. सगळ्यात पहिलं म्हणजे राईट इंडिकेटर द्यायचा आहे. मी ओव्हरटेक करायला लागलोय हे मागच्या आणि समोरच्या गाड्यांना सांगायचं आहे. पहिली परिस्थिती बघून घ्या, ओव्हरटेक करण्यासारखी परिस्थिती असेल तर पहिला राईट इंडिकेटर द्यायचा. बघा या गाडीच्या जवळ चाललोय आपण, ओव्हरटेक कंप्लीट केलेला आहे आपण. आता लगेच आत घ्यायची नाही, पहिला लेफ्ट मिररमध्ये बघायचं आहे, मग लेफ्ट इंडिकेटर द्यायचा आहे, गाडी आत घ्यायची आहे आपल्या लेनमध्ये. ओके, आता इंडिकेटर बंद होणार नाही कारण स्टेअरिंग अपोजिटला रोटेट झालेलं नाहीये. इंडिकेटर ऑफ केला. बघितला ओव्हरटेक कशा पद्धतीने केला. ओव्हरटेक करताना पहिला सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, राईट इंडिकेटर द्यायचं आहे कारण मी ओव्हरटेक करतोय हे सांगायसाठी. त्यानंतर मध्ये घ्यायची आहे गाडी, लेफ्ट इंडिकेटर द्यायचा आहे त्याच्यासोबत असताना आणि लेफ्ट साईडला गाडी घ्यायची आहे, त्यानंतर इंडिकेटर ऑफ करायचं आहे. हे झालं प्रो ड्रायव्हरचं लक्षण. आणि त्याहून महत्त्वाची गोष्ट, लेफ्ट साईडनं कधीही ओव्हरटेक करायला जाऊ नका. जरी जाणार असाल हायवेला वगैरे तर कंटेनर वगैरे असतात बघा, राईट साईडनं राईट लेननं गाडी चालवत असतात, त्यांना तुम्ही लेफ्ट साईडनं ओव्हरटेक करू शकता. लेफ्ट साईडमध्ये थोडक्यात मिडल लेनमधून, ओके, लेफ्ट लेनला जायचं नाही ओव्हरटेक करताना. साधारण मिडल लेनमधून ज्यावेळी तुम्ही ओव्हरटेक करत असाल त्यावेळी पहिल्यांदा लेफ्ट इंडिकेटर द्या, ओव्हरटेक करा. ओव्हरटेक कंप्लीट करताना परत राईट इंडिकेटर द्या, परत लाईट राईट लेनमध्ये आलात तरी चालतंय. ही झाली ओव्हरटेक करण्याची प्रो ड्रायव्हरची पद्धत. वळूया आपल्या नेक्स्ट पॉईंटकडं.
तर मित्रांनो, आपला अकरावा पॉईंट आहे मिरर संदर्भातलाच. काय करायचं आहे, जो प्रत्येक वेळी कंट्रोल करताना, आता कंट्रोल करणं म्हणजे काय, परत एकदा रिपीट करतो, कंट्रोल करणं म्हणजे नुसता ब्रेक ऑपरेट करणं. आपल्या गाडीचा स्पीड थोडा कमी करायचा असेल तर आपण गाडी कंट्रोल करतो, जर थांबवायची असेल तर ब्रेक मारतो. ओके, तर प्रत्येक वेळी कंट्रोल करताना जो मिररमध्ये बघतो, ठीक आहे, हा मिडल मिरर आहे, हा राईट मिरर आहे, लेफ्ट मिरर आहे. समजा अचानक अचानक एखादं वाहन समोर न आलं आणि तुम्हाला त्यावेळी ब्रेक मारायचा आहे, तर जो प्रत्येक ब्रेक मारताना जो मिररमध्ये बघतो तो प्रो ड्रायव्हर. बघा आता मी आता थोडासा ब्रेक मारतोय, समोरून वाहन अडवालेलं आहे, मी मिररमध्ये बघितला, ब्रेक मारला, परत मिररमध्ये बघितला, ब्रेक मारला. ह्याला म्हणायचं प्रो ड्रायव्हरचं लक्षण. तर हा झाला आपला पॉईंट. वळूया आता नेक्स्ट पॉईंटकडं. तर आपला बारावा पॉईंट आहे सर्वात महत्त्वाचा, आता आहे दिवसाची वेळ. ठीक आहे, तरी सुद्धा तुम्हाला सांगून ठेवतो, आपला नाईट व्हिडिओ आहे, डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेली आहे, जाऊन बघू शकतात, थंबनेलवरती दाखवलेला आहे. ज्यावेळी तुम्ही रात्री गाडी ड्राईव्ह करता त्यावेळी कंटिन्यू अप्पर मोडवरती कार ड्राईव्ह करू नका. जर तुम्ही हायवेवरती कार ड्राईव्ह करत असाल तर तुम्ही अप्पर मोड चालतं, पण बऱ्याच वेळा आता आपल्या सांगलीमध्ये सुद्धा आपण बघतो किंवा बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की गल्लीमध्ये सुद्धा लोक काय करतात, अप्पर मोड लावूनच कार ड्राईव्ह करत असतात. समोरच्याच्या डोळ्याला त्रास होतो, बरं त्यांना अप्पर मोड लावलाय, तुम्ही डिप्पर लावा आणि त्याला सांगा की बाबा तू ही अप्पर बंद कर म्हणून. तर ह्या गोष्टी आपण करत नाही. तर आपण स्वतः सुद्धा काय करूयात, अप्पर मोडवरती कार ड्राईव्ह न करता डिप्पर मोडवरती कार ड्राईव्ह करायची आहे. ज्यावेळी तुम्हाला गरज असेल, म्हणजे हायवेला असाल, लॉंग रूटला असाल किंवा टर्न घेणार असाल किंवा समोरच्याला पॅसेंजर दाखवायचे असेल तरच अप्पर मोड ऑन करा, अदरवाईज डिप्पर मोड ओके. वळूया आपल्या लास्ट पॉईंटकडे. तर आपला लास्टवाला मुद्दा आहे मित्रांनो ब्रेक. ब्रेक म्हणजे कंपनीने दिलेला ब्रेक नव्हे, हा ब्रेक कंटिन्यू ड्राईव्ह न करता थोडासा ब्रेक घेणारा ड्रायव्हर कधीही प्रो ड्रायव्हर असतो. म्हणजे काय, समजा तुम्ही एक पाच सहा तासांचा किंवा आठ दहा तासांचा प्रवास करत असाल तर किमान दोन अडीच तासानंतर एखादा ब्रेक घेणं, ठीक आहे, तो टी ब्रेक असेल, लंच ब्रेक असेल किंवा अगदी नाश्ता करायसाठी किंवा पाच मिनिटांचा ब्रेक कसाही घ्या तुम्ही, पण ब्रेक घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही ब्रेक न घेताच कंटिन्यू कार ड्राईव्ह करत राहाल तर तुमच्यासाठी ते प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं, समोरच्यासाठी सुद्धा धोकादायक असू शकतं. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडासा ब्रेक घेत घेतच कार ड्राईव्ह करायचे आहे. हे कधीही तुमच्यासाठी चांगलं लक्षण आहे. तर समजलीच असतील तुम्हाला ड्रायव्हरपासून प्रो ड्रायव्हर बनण्यापर्यंतची सगळी लक्षणं ही तुम्हाला फॉलो करायची आहेत, आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करायची आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ मित्रांपर्यंत शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.